महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यात ठिकठिकाणी अंडर केबल टाकण्याचे काम चालू आहे. या कामामुळे नागरिकांना त्रास होणार नाही, तसेच खोदकाम करून अंडर केबल टाकून झाल्यानंतर रस्ता पूर्ववत करून देणे आदी नियम नियमावली प्रशासनाने देऊन काम करण्याचे सांगण्यात आले आहे. या अनुषंगाने उरण मोरा रस्त्यावर खोदकाम करून केबल टाकण्यात आले आहेत. या कामाला 2 महिने उलटून गेले तरी सुद्धा रस्ता पूर्ववत करण्यात आला नाही. तसेच खोदकाम करण्यासाठी फेवर ब्लॉक काढून रहदारीच्या फुटपाथवर ढीग करून ठेवण्यात आले आहे. तसेच खोदकामाचा डेब्रिज रस्त्यावर आला आहे, त्यामुळे रस्त्यावरील वाहन चालकाचा गंभीर अपघात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तसेच उरण रस्त्यालगत अंतर्गत गावांमध्ये जाण्यासाठी असलेल्या रस्त्यावर खोदकाम केल्याने खड्डे झाल्याने दुचाकीस्वार घसरून अपघात होत आहेत. याबाबत तक्रार केल्यास निवडणुकीचे कारण देण्यात येईल, तोपर्यंत पावसाळा येऊन खड्ड्यांमध्ये पाणी साठून आजूबाजूचे खड्डे दिसणार सुद्धा नाही. तसेच चिखल निर्माण होणार असल्यामुळे आणखीन अपघाताला कारण हे खड्डे होणार आहेत. या केबल टाकण्यासाठी खोदकाम केल्यामुळे झालेले खड्डे व रस्त्यावर झालेले डेब्रिज यामुळे अपघात झाल्यास केबलधारकाच्या विरोधात नागरिकांनी पोलीस तक्रार दाखल करावी. केबल टाकून काम झाल्यानंतर रस्ता पूर्ववत करून देण्याचे काम हे केबल टाकणाऱ्या ठेकेदाराचे आहे. असे न केल्यास नगरपालिकेचे मुख्याधिकारी व काम चालू असलेल्या ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामसेवकांनी जातीने लक्ष देऊन पावसाळा सुरू होण्याच्या आत या केबलमुळे झालेले रस्त्यावरील खड्डे बुजून रस्ते पूर्ववत करावेत, अशी त्रस्त नागरिकांची मागणी आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.